चांदी की डाल पर सोने का मोर, गोविंदा आला रे आला अशा गाण्यांच्या ठेक्यावर डीजेच्या गजरात पवननगर मैदानात जल्लोष उसळला. रंगीबेरंगी लाईट्स, एलईडी शो आणि भव्य सजावट यामुळे मैदान उत्साहाच्या प्रकाशात न्हावून निघाले. निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं सागर नागरे, विठ्ठल आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आदी नागरे यांनी आयोजित केला. प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या या दहीहंडी महोत्सवासाठी तब्बल पाच हजाराहून अधिक नागरिकांनी हजेरी लावली. या थरारक सोहळ्यात इगतपुरी येथील पथकांनी जबरदस्त कौशल्य दाखवत सात थरांची दहीहंडी रचली. शेवटी मटकी फुटताच गोविंदा आला रे आलाच्या जल्लोषमय आरोळ्यांनी वातावरण दणाणून गेलं. सिडको परिसरातील आतापर्यंतचा हा सगळ्यात मोठी दहीहंडी सोहळा ठरला. दरम्यान सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्यांचा खासदार निलेश लंके यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. एलईडी स्क्रीनवर दाखवण्यात आलेल्या दृश्यांमुळे कार्यक्रमाला आधुनिक रूप मिळाले, तर आकर्षक विद्युत रोषणाईने या उपस्थितांचे लक्ष वेधले गेले.
दंडवत युवा फाउंडेशन, सागर भाऊ नागरे युवा फाउंडेशन आणि आमच्या युवक मित्र आदी आणि सागर यांच्या संकल्पनेतून आणि या सर्व तरुण मंडळांनी भव्य असा दहीहंडी सोहळा या ठिकाणी साजरा केला, त्याबद्दल सर्वांना आम्ही धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने पुन्हा मुंबईच्या दहीहंडीला लाभून असा दहीहंडी उत्सव या ठिकाणी पार पडत आहे आणि त्या कार्यक्रमासाठी खास करून ज्यांची उपस्थिती दाखवली असे आमचे संसदेतले मार्गदर्शक आदरणीय भगरे सर, सर्वच आमच्या आदी आणि सागरवर प्रेम करणारे अनेक नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्याबरोबर नगरवरून काही नगरसेवक आलेले आहेत. खऱ्या अर्थाने अतिशय चांगला कार्यक्रम आणि ही जीवन माझा बऱ्यापैकी मांडण्याचा प्रयत्न केला. मी सुद्धा बघत होतो सरांना, म्हणजे फोटो काही बघू नका म्हणले, आणि माझे फोटो पाहिल्यानंतर मला वाटत होतं हे खरे का काय, पण हे सगळं अंगात होतं म्हणून ते जमलं. सरांना माझं बऱ्यापैकी पात्र चरित्र झालेलं आहे. ते आम्ही त्या दिवशी कांद्याचं आंदोलन केलं सरांनी आम्ही. सरांना म्हणलं आपण कांदे घेऊन जाऊन त्या सभापतीला फेकून आणू म्हणलं सर. सर म्हणले नको, आपण पायऱ्यावर आंदोलन करू, कांदे फेकून आणलो, आपल्याला निलंबित करतात. म्हणजे केलं निलंबित तर केलं, आपण शेवट शेतकऱ्यांसाठी, आपण शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून जर आपण गेलो तर आपण शेतकऱ्यांसाठी जगलं पाहिजे. आता ते दहीहंडीच्या पूजन करता करता विषय झाला, म्हणलं आता आपल्याला काय करायचं? सर म्हणजे आता आपल्याला सगळ्यात महत्वाचा ज्वलंत प्रश्न दूध दरवाढ आणि दुधाची भेसळ थांबली पाहिजे, त्यासाठी आता आम्ही मंगळवारी आंदोलन करणार. मग काय तुमच्या दुग्ध विकास मंत्र्याला आम्ही दूधच भाजीतो.
हे जसं मिक्सिंग मिक्सिंग थांबली पाहिजे. शेवट आम्ही संसदेत गेल्यानंतर आम्ही मिरवायसाठी नाही गेलो, तुमच्या जनतेसाठी आम्ही काहीतरी दिलं पाहिजे या भावनेतून आम्ही काम केलं. माझी कोविडची डॉक्युमेंटरी पाहिजे, आमचे युवक सहकारी सगळे माझ्या कोविड सेंटरला मला भेट देण्यासाठी येत होते. नाशिकवरून सुद्धा मला बऱ्यापैकी मदत पाठवली. शेवट कोविडच्या कालखंडामध्ये सुद्धा भाऊ भावाला विसरला होता. आपल्या संस्कृतीमध्ये आपण म्हणतो पती आपली अर्धांगिनी, पती परमेश्वर. पण त्यावेळेस बायकोला कोविड झाला, नवरा भेटायला गेला नाही, नवऱ्याला कोविड झाल्यानंतर बायको भेटायला गेली नाही. तर त्या प्रसंगामध्ये या माझ्या जनतेला आपण वाचवलं पाहिजे या भावनेतून आम्ही काम केलं म्हणून तीस तीस हजार लोकांना जीवनदान देऊ शकतो आपण. सगळ्यात महत्वाचं, लोकप्रतिनिधी याचा अर्थ तो जनतेचा सेवक असतो, त्यांनी जनतेची सेवा केली पाहिजे या भावनेतून आम्ही सर्वजण काम करत असतो. त्यामुळे निश्चित या ठिकाणी अतिशय चांगली डॉक्युमेंटरीमध्ये आमच्या बऱ्याच जणांनी चांगलं पात्र केलं. वेताळा म्हणून माझा चष्मा दिला असता ना तुला, माझी ऍक्टिंग करीत होता तू, तुला माझी ऍक्टिंग शिकायला बरेच दिवस जातील भाऊ. हे सगळी ऍक्टिंग जर शिकला तर तू सुद्धा इथे नगरसेवक होऊन जाशील.
या कार्यक्रमास खासदार निलेश लंके साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी खासदार भास्कर भगरे, आमदार सीमाताई हिरे, महेश हिरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, योगिता हिरे, शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, मुकेश शहाणे, अजय बगुल, किरण दराडे, पुंजाराम गामणे, छाया देवांग, छबो नागरे, संतोष सोनपसारे, देबाजी पाटील, मनोज खांदवे, अजिंक्य गीते, बाळासाहेब पाठक, निखिल पवार, शरद फडोळ, सुनील जगताप, मदन जमदाडे, मंदाकिनी जाधव, डॉक्टर वैभव महाले, प्रवीण पाटील यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, मंडळाचे पदाधिकारी, तरुणाई, बालगोपाळ आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक।